मविआ महाविरोधी आघाडीमार्फत गेले 2 वर्षभर सतत खोटे आरोप केले जात आहेत, सतत विरोधात नॅरेटिव्ह पसरवलं जात आहे. मात्र या महाविरोधी आघाडीला मला एक गोष्ट आज दाखवून द्यायची आहे की सध्या MAHARASHTRA साठी एक आनंदाची गोष्ट आहे, ती म्हणजे ही की या MAHARASHTRA राज्यामध्ये जवळजवळ 81,137 कोटींचे उद्योग सध्या सुरू होत आहेत आणि या उद्योगांपासून जवळजवळ 20,000पेक्षा जास्त रोजगार निर्मिती कोकण, मराठवाडा आणि विदर्भ या विभागांमध्ये होणार आहे. तेव्हा MAHARASHTRAतील बेरोजगारांसाठी ही एक आनंदाची गोष्ट आहे. यात महत्त्वाच्या ज्या काही कंपन्या आहेत, या कंपन्यांची मी आपणास एक माहिती देणार आहे, जेणेकरून MAHARASHTRAतील जनतेला हे कळेल की MAHARASHTRA सध्या उद्योगाच्या बाबतीत आघाडीवरती येत आहे. सर्वप्रथम हिंदुस्तान कोका-कोला इंडिया नावाची जी काही कंपनी आहे भारतातील, ही कंपनी रत्नागिरी येथे 1500 कोटींचा प्रकल्प सुरू करत आहे आणि त्यामुळे आजूबाजूचा जो भाग आहे तो विकसित होईल. दुसरं म्हणजे RRP electronics नावाची जी कंपनी आहे, ही कंपनी तळोजा, पुणे, पनवेल येथे 24,000 कोटी रुपयांचा प्रकल्प सुरू करत आहे. काही दिवसातच हा प्रकल्प सुरू होईल. तिसरं म्हणजे JSW energy 11 या नावाची जी काही कंपनी आहे, ती कंपनी नागपूर येथे लिथियम बॅटरीचा प्रोजेक्ट जवळजवळ 27,200 कोटी रुपयांचा हा प्रोजेक्ट लवकरच सुरू व्हायला जात आहे. तिसरं म्हणजे आवाडा इलेक्ट्रो कंपनी, ही कंपनी आपल्या नागपूर आणि पनवेल येथे एक मोठा प्रोजेक्ट सुरू करत आहे, जेणेकरून तिकडचा जो विभाग आहे तो सुसंपन्न होईल. पाचवं म्हणजे पर्नॉड रेकॉर्ड इंडिया या नावाची जी काही कंपनी आहे, ही कंपनी बुटीबोरी नागपूर येथे 1785 कोटी रुपयांचा प्रोजेक्ट सुरू करायला चाललेली आहे आणि हे सर्व प्रोजेक्ट काही दिवसातच सुरू होतील आणि आपोआपच ही जी काही मवी आहे, महाविरोधी आघाडी, हिचं तोंड बंद होईल.